सोलापूर जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांची अनधिकृत व नियमबाह्य वाहतूक होत असल्याच्या वाढत्या तक्रारींची गंभीर दखल घेत प्रादेशिक परिवहन विभागाने विशेष मोहीम राबवली. विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून होणाऱ्या अवैध वाहतुकींवर अंकुश ठेवण्यासाठी वायुवेग पथकांकडून व्यापक तपासणी करण्यात आली आहे. या मोहिमेत एकूण एकशे एकवीस वाहनांची सखोल तपासणी करण्यात आली. त्यापैकी विविध नियमांचे उल्लंघन करणाऱ्या त्रेचाळीस वाहनांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात आली असून दोषी चालकांकडून एकूण एक लाख शहाऐंशी हजार आठशे रुपये इतका दंड वसूल करण्यात आला आहे. या कार्यवाहीची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी दिली.
प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं स्कूल बसवर माननीय परिवहन आयुक्त कार्यालय यांच्या प्राप्त निर्देशांनुसार तसंच लोकांकडून वारंवार होणाऱ्या प्राप्त तक्रारीनुसार सोलापूर जिल्ह्यात विशेषतः पंढरपूर आणि बार्शी तालुक्यात आपण धडक मोहीम राबवण्यात आली. यात जे मा मोटरवाहन कायद्याचे पालन जे स्कूल बस करत नाही त्याच्यावर विशेष कारवाई करण्यात आली. यात आपण एकूण एकशे एकवीस वाहनं तपासली. एकशे एकवीस तपासल्या वाहनापैकी त्रेचाळीस वाहनावर आपण कारवाई केली आणि एक लाख शहाऐंशी हजार आठशे आपण दंड गोळा केला. या कारवाई दरम्यान जे मोटर वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सामील होते त्यांनी सुरुवातीला त्यांचं प्रबोधन केलं. प्रत्येक शाळेत भेट देऊन स्कूल बसच्या नियमावलीबद्दल जे दोन हजार अकराचा नियम आहे त्याबद्दल पहिल्यांदा प्रबोधन केलं आणि जे नियम पाळत नाहीत ह्या त्या वाहनावर आपण कारवाई केली. तसेच त्यांना यापुढेही सूचना देण्यात आलेल्या आहे की मोटरवाहन कायद्याचं पालन करावं आपण.
दरम्यान सर्व स्कूल बसधारकांनी नियमांचे पालन करावे, अनधिकृत शालेय वाहतूक केल्यास या पुढील काळात देखील दंडात्मक कारवाई करण्यात येईल, अशी यावेळी प्रादेशिक अधिकारी गजानन नेरपगार आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील म्हणाले.